नमस्कार, Ribha's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज एक भाजीची रेसिपी बनवणार आहे. तर सोयावडीची भाजी बनवणार आहे. तुम्ही त्याला सोया चंक्ससुद्धा म्हणू शकता. तुम्ही इथं बघू शकता टेक्स्चर आपल्या भाजीचं किती छान आलेलं आहे. आता ते मी एका डिशमध्ये काढून घेणार आहे. तर ही सोयावडी बनवण्यासाठी, सोयावडीची भाजी बनवण्यासाठी मी इथं फॉर्च्यूनचे सोया चंक्स वापरलेले आहेत. तुम्ही दुसरे कोणतेही अवेलेबल होतील ते वापरू शकता. तर ते मी एका पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. साधारण एक 100 ग्रॅम सोया चंक्स होतील एवढे सोया चंक्स आहेत हे. आता मी हे एका पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. त्यानंतर हे पाणी मी काढून घेणार आहे. तुम्ही इथं बघू शकताय मी यातलं पाणी परत काढून घेतलेलं आहे. आता पुन्हा नवीन पाणी यामध्ये घालून मी आता ते शिजवण्यासाठी गॅसवर ठेवणार आहे. धुवून का घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये जी राळ असते ती निघून जाते धुतल्यानंतर. आणि इथं आपलं सोया चंक्स शिजतंय तोपर्यंत आपण या भाजीची तयारी करून घेणार आहे. मी इथं घेतलेले आहेत 3 कांदे आणि 2 टोमॅटो. पहिल्यांदा मी कांदे सोलून घेतले, त्यानंतर आता ते चिरून घेणार आहे छान. हे कांदे जास्त बारीक नाही चिरले तरी चालतील, ओबडधोबड तुम्ही चिरू शकता, कारण याची नंतर आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी मोठे मोठे असे चिरलेले आहेत, जास्त बारीक चिरलेले नाही आहेत. इथं आता आपले कांदे चिरून तयार आहेत. त्यानंतर आता आपण टोमॅटो चिरणार आहे. टोमॅटोसुद्धा आपण मोठे मोठे चिरायचे, जे जास्त बारीक नाही चिरायचे. याचीसुद्धा आपण पेस्ट करून घेणार आहे. टोमॅटो दोन्ही इथं मी धुवून घेतलेले आहेत. इथं आपला टोमॅटो चिरून झालेला आहे. ही जी सोया चंक्सची भाजी आहे ती आपण चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकतो किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकतोय. आता आपले सोया चंक्स शिजलेत का बघूयात. तर इथं आपले सोया चंक्स शिजून तयार आहेत. हे तुम्ही तुम्हाला हवे त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता, जेणेकरून ते छान दिसतील. इथं आता मी सगळे चिरून घेतलेले आहेत.
तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी चिरलेले आहेत. आता आपण जो चिरलेला कांदा आहे तो एका मिक्सर जारमध्ये मी काढून घेतला आहे आणि त्याच्यात आलं आणि लसूण घातलं आहे. ही एकत्र पेस्ट करून घेणार आहे आता मी. कांदा आलं लसूण पेस्ट तयार आहे आणि टोमॅटोचीही पेस्ट तयार आहे. तोपर्यंत मी खोबरं किसून घेते. हे खोबरं आपल्याला वाटणामध्ये लागणार आहे, जे की आपण मसाल्यामध्ये घालणार आहे. आता एक पॅन तापत ठेवला आहे मी इथं, याच्यामध्ये मसाला भाजून घेणार आहे मी. 1 चमचा जिरे घेतलेत मी इथं. त्यानंतर आता 1 चमचा धने घालते आहे. त्यानंतर 1 चमचा तीळ घालणार आहे. हा मसाला छान असा भाजून घ्यायचा. हा जरा गोल्डन भाजला की त्यानंतर आपण याच्यामध्ये किसलेलं खोबरं टाकणार आहे आणि ते सुद्धा छान असं भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानं काय होतं, मसाल्याचा जो वास असतो तो जास्त उभारून येतो. आता इथं भाजून तयार आहे आपला मसाला. तो आपण एका मिक्सर जारमध्ये काढून घेऊन तो वाटून घेणार आहे. इथं मी एक पॅन तापत ठेवला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं बटर टाकलं आहे फोडणीला आणि 1 चमचा तेल टाकलं आहे. हे छान असं गरम होऊन द्यायचं. नंतर 1 चमचा मोहरी आणि जिरे आपण फोडणीला टाकणार आहे. तुम्ही बघू शकताय हा आपला पॅन तापलेला आहे, गरम झालं आहे तेल. आता त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी आणि जिरे टाकते मी. त्यानंतर आपण जे कांद्याचं वाटण करून ठेवलं आहे ते घालते आहे. कांदा आपण हा कच्चाच ग्रेव्ही करून घेतला आहे, त्याच्यामुळे आपण हा छान तेलात भाजायचा. मी आधी भाजून नाही घेतला कांदा, कारण एक्स्ट्रा तेल वापरण्याऐवजी त्याचीच कच्च्या कांद्याची पेस्ट करून फोडणीत घातली की ते तेल कमी लागतं आपल्याला. 1 चमचा हळद घातली आहे आणि टोमॅटोची प्युरी जी आपण करून ठेवली आहे ती घातली. आता हे छान असं आपण भाजून घेणार आहोत. इथं आपलं भाजून तयार आहे. तर याच्यामध्ये आता मी घरात मिक्स केलेली जर चटणी असते ती 1 चमचा वापरणार आहे. तुम्ही बघू शकता घरची चटणी 1 चमचा आणि लाल काश्मीरी तिखट मी आज वापरणार आहे. तर याने काय होतं, कलर खूप छान येतो भाजीला. 2 चमचे लाल काश्मीरी तिखट. नंतर हे आता मी मिक्स करून घेणार आहे सगळं आणि छान भाजून देणार आहे.
याच्यावर झाकून ठेवून द्यावं, जेणेकरून ती पेस्ट चांगली भाजली जाईल. नंतर आपण आता इथं आपली पेस्ट ही भाजून तयार आहे. छान असा कलर आला आहे आपल्या भाजीला. आता याच्यामध्ये जो आपण मसाला करून ठेवला आहे तो मी घालणार आहे. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यावं. तर छान मिक्स झालं आहे आपलं वाटण आणि जी कांदा टोमॅटो प्युरी होती ती. आता यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घेणार आहे मी. मी आधीच करून ठेवलेलं गरम पाणी. ठीक आहे, गरम पाण्याने काय होतं, मसाला, टोमॅटो, कांदा यांची सगळ्याची चव उभारून येते. आता याच्यामध्ये मी सोया चंक्स टाकते आहे. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं, छान असं मिक्स करून. त्यानंतर पाणीसुद्धा गरम केलेलं आपण त्यात थोडं घालायचं आणि 1 चमचा मीठ किंवा तुम्हाला जेवढं चवीपुरतं हवं आहे तेवढं तुम्ही मीठ घालू शकताय. इथं आपली भाजी चांगली मिक्स करून घेतली आपण. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला टेक्स्चर किती छान आलं आहे. ग्रेव्हीदार भाजी छान अशी दिसते पण खूप छान आणि चवीला पण ही खूप छान लागते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा ही रेसिपी. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.